इकडून काढ, इकडून.
या बाबा काय
पाण्यात चला बघा, मला तर पाण्यात चालणार आहे चपले.
शिवानी व्हिडिओ करूया, व्हिडिओ कर.
व्हिडिओ करायचा गाणं कर काय दोन
बरं
या मग बाय. रिकामीच आहे गे.
काढला ना फोटो.
दिसला ना? मग कुठून जावं लागतं तिथं फोटो काढायचा आपल्याला गावाच्या नावाचा.
पायाची काय
पळत असते ते काय
मग काय कसली पाहिजे ती ही घरापासून माकडं
एवढी माकडं पळत असते ते. ही जंगल म्हणल्यावर माकडं असते ते.
काय खूप करायला दे रहा.
ए इकडून इकडून शिवाने.
या जेवायला, जेवाय म्हणजे नाश्ता कराया.
आता हे जेवण झालं आपलं.
हम्म सरळ मार्गी, सरळ मार्गी.
या इडली खायला.
सकाळ सकाळी त्याला घेऊ.
हो खो खूप घसरगुंडी हो.
हो लेकराला घेऊन आलं ग बाई, ग पोटाला बांधून लेकरू घेऊन चाललं.
बांधले काय पोटाला नाही धरले लेकरानं.
काय ठरलंय लेकरांनी बघ काय कसं घेऊन गेले ती.
खायचं खायचं नाही. पप्पा हे पाहिजे.
काय काय जेवायचं नव्हती.
आली बघ बॉटल घेतली होती.
इथं बघा मांजरं कशी डेंजर मध्ये लोंबकळायला लागली ते.
पाहिजे.
तिथं उंदीर खुशा बारकस ना, तुझ्यासारखं बारकस ना उंदीर आहे. चल चल पप्पा गेलो पुढे चल. काय झालं?
वरडा लागलं ग. ए घोडा घोडा
चला लय अजून पुढे बघायला आहे अजून आपण
अहो तिथं उंदीर होता बारकस ना. हम्म शंभर तुम्हाला म्हणलं होतं नुसतं फोटो व्हिडिओ काढून परत विचारू कितीला. ए खाली बघ खाली बघ. आता मी खुशीचा चष्मा घालून हिंडायले. तसलं होतं व कानाला असं लावायचं आणि असं वाजवलं का ते असं कान साशावणे असं वरी व्हायचं. हा ठीक आहे का मी व्हिडिओ काढते सांगते मी चष्मा घातला म्हणून तरी चष्मा कुठं म्हणते ते.
बघा.
तिथं
हा पांघराचं पण ह्याच्यात टाकलं. तुम्ही काय म्हणताल माझ्याचकडे सगळं वजन द्यायली दप्तरात, त्यापेक्षा आपणच घ्यावं म्हणलं खिशात कोंबा. हे काय बघा आता कसली कमान आहे. ह्याच्या पुढे फोटो काढा ना कमानीच्या पुढे. बरं चला चला चाला झाले आहे, चालाच लय आहे, त्यामुळं घोडा येते इथं. आम्ही काय घोडा घेतलं नाही तर.
बसलो बाकी कुठं
आणि प्रत्येकाला घोडा म्हणलो तर पाचशे रुपये म्हणला होता रात्रीच.
आपल्या चालत नाही.
टुकडुक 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 टाकाक टुकुक टाकाक टुकुक चालते. जिम सार.
काय ह्यांनी थांबच ना, लय पटापटा चालायला लागलो गी म्हणून पाय दुखायला कार. आधी पटापटा चालायचं आणि परत पाय दुखतंय दुखतंय म्हणायचं, असली गत झाली. लय बेकार पाय दुखते तर बाबा.
चला बाबा पटापटा. खंडाळा पॉईंटला आला बघा आता. डेंजर मध्ये हिरवं सगळं बघा, दुःख दुःख सगळं दुरळा दुरळा, होय सगळं दुरळा दुरळा झाला.
जरा तिकडे चालले. डोळा डोळा झाला सगळा. तिकडे येणार का? झालं बाहेर आपलं.
खुशा थांबा
बाय बाय, माझी पिशवी तिला काकाला घेतली मी कोणी.
द्या, जा खुशा
माझ्या खोल्या.
चंदन घे.
दे माझ्याकडे छत्री.
चला, आमचा भूषण दमलाय आता.
गुसम्या म्हणते काकाला घ्या काकाला घ्या.
माझा सगळा पण भूषण दमला होता का नाही?
तेव्हा बारका होता खुसम्या.
काय बारकं होता घुसण्या. काय चालतंय नव्हतं तेव्हा. चालता येत नव्हतं बारक्यापणी. आता तर मोठी झाली, आता चालता येत नव्हतं मला.
किती काय
माझा तर मोबाईल घेतच नाही तोंड, ही मागचं बघून ही तुम्हाला पण ब्लर करून टाकते.
चल मागं, चल मागं, आजी पैसे दा. काय नाही, फक्त दुःख दुःख आहे बस, काय सगळं दिसत नाही.
पाणी पडतंय नुसतं इथं.
लय डेंजर. उतार उतार उतरताना चढ चढताना जीव दमला आमचा चालून चालून. आणि त्यात खुशीची मिठी उचलून घ्या उचलून घ्या.
चालेल फुलं.
चला ह्या पॉईंटला काय एवढं बघण्यासारखं नव्हतं तरी फपलत गेला फपलत आला. फक्त खंडाळाचा डोंगर दिसतंय म्हण हित ना, म्हणून ह्याला खंडाळा पॉईंट म्हणते. दुकानात तर काहीच दिसेना. चला
लुईसा लुईसा लुईसा.
चलो चलते रहो, हम भी चलते रहे, तुम भी चलते रहो. खुश
सगळं ह्या खुशाला माझ्यापाशी असती.
<laughs>
त्या दरीत खोऱ्यात मी मला पण दिलं दूध सागरला जाताना हे सगळीकडे. आता बी माझ्या टपरीवर गेली.
हा तुम्ही लेकरांना घेता पण चपल्या ही केटर आमच्याकडे देते.
काय लागा असं असतंय का गोळ? त्याला फोटो काढायला लागले तिथं.
काय नाही नुसतं जंगल आहे. होय उगं लोक जाते ते म्हणून जायचं इथं नाव लिहिलंय म्हणून. होय नाहीतर काय खरंय.
आता एवढ्या आपण कटाळा आणि ती पोरगं किती सगळ्यात फिरतंय ग.
कुठलं ते व्हिडिओ काढते ते.
हा हा कुठं कुठं फिरतंय?
होय त्यांना सवय आहे. आपण जाणार सहा महिन्यातनं तीन महिन्यातनं
ते तर डोंगरात नाही होता नसतो सारख्या. ह्यांना अजून कुठं जायचं काय माहिती आता.
का की कुठं कुठं फिरवायला लागलं तर नुसतं चालत आहे. कोण सुद्धा नाही, आम्हीच हाव फक्त.
इथं माकडं नाही ते खावा आता. पप्पा टोक तिथं पाण्यासमोर उभं राहून व्हिडिओ काढायला लागले. तर कसलं आहे व डेंजर. हे इकडं सगळं पाणीच आहे पण दिसत काय नाही बघा. इकडं घर वगैरे आहे सगळं धुक्यानं झाकून गेले. लेकरं इथं बसवले ती. ही सगळं इकडं बघा फिरायचंच आहे सगळं. इथं माणसं फोटो व्हिडिओ काढते ती आणि हे सगळं पाणी आहे. डेंजर मध्ये
सगळ्या वरचं हे सगळं पाणी आहे का वरचं?
सगळं दिसतंय आपल्या ह्याच्यात बसलं, घरात बसलं.
हा, डबल बसला.
ढगात आहे ढगात. आम्ही सध्या ढगात आहे. आला पाऊस, पाऊस जातोय येतोय काय नाही. निक चालायचं आहे, निक चालायचं चालायचं.
मग
करवंद आहे त्यात ते इथे वैतागाला चालून चालून.
बंगला चाललं चाललं.
आता चाललो बघा आम्ही इको पॉइंटला.
इको पॉइंट म्हणजे वरडायचा पॉइंट आहे,
आता लेक लेकला जाऊन आला, आता इको पॉइंटला चाललो.
वरडायचा पॉइंट आहे, वरडायचा पॉइंट.
डेंजर मध्ये काय वरडते इथं जिरलं सगळं.
आता बाळाला घेऊन आलो बाई काय
मग इको पॉइंटला झिरो पॉईंट पाच होतं, आता झिरो पॉईंट चार.
एवढं झालं.
नेमकं मापायला चुकले ते का आम्ही चालायला चुकलो काय कळेना. ये तिकडे कुठे चालला, जाऊ नका तसं.
कुठं जायचंय वाटतं त्याला गोल फेरी मारलं काय कुठं जायचंय? शॉर्टकट जावं लागतं काय कसं
ए काय तुमचा शॉर्टकट राहू द्या, शॉर्टकट देवाकडे जायचं होईल
Mummy mummy mamma mamma mummy
मग काय तर.
त्याला पाहिजे ते बरोबर का?
नाही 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 आपण बरोबर हे माणसांच्या मागं मागं जाऊ.
mummy
एक वेळेस पाय दुखलं तर ती परत नीट होत्याला.
येत होता ना, वर कसं चढायचं?
काका घे,
मग काय. हा
पाय दुखला,
काकाला घे.
अहो एक दिवस आराम करू आपण, फिरायचं नाही पाय दुखलं म्हणून.
वर कसं जायचं?
पण
वर चढता येत नाही ना, पाय दुखा लागल्यावर कसं जायचं? कड्यावर जावं लागलं.
डेंजर मध्ये वातावरण आहे इथलं.
ये पुढं, ये माझ्या हाताला धर.
तिथं लेकपाशी तर लय डेंजर होतं. मधनंच वारं यायचं, मधनंच धुकं यायचं, मधनंच पाऊस पण यायचा. चला हो इकडं आहे की एक पॉईंट.
हो इकडं काय
हा आणि मासा का उलटा बंद केलाय
मम्मी मम्मी काका
का? आता बाहेर झिरो पॉईंट चार होता, अजून झिरो पॉईंट पाच कसं काय झालं काय गणित कळेना बाबा.
काका घे.
आता तर इकडंच चालली माणसं. हो
पडता नाही शिवानी.
तिथं लिहिलंय का? हाय लिहिलंय तर का तिथं लिहिलंय की खुशीचं काय नाही मिठी नुसतं काकाला घे. होय तुमचा भेस पाडाले आणि हे जर मला कोण घेईना. काय वरडल्यावर येते का नाही?
काय घंट्यात येते काय? चल.
नाही येत. एवढी गर्दी आहे कसं यायचं ऐकायला.
दोन नंबर कप्प्यात होतो वाटतं. तर आला बघा एकदाच गाडीत. कालपासून गाडी नाही इथं. काय गाडीपाशी आम्ही नव्हता हो, गाडी इथं लांब. किती
माथेरानला येऊ नका कोणी सुद्धा, काय संपलं नाही ते.
नुसतं फेसपडे काम आहे. होय, इकडून तिकडून चालायचं.
ठीक आहे, चाला इकडून तिकडून.
इथं गाडी लावायची आणि कमसे कम दहा पंधरा किलोमीटर तर चालायचंच आहे.
फक्त तुम्हाला जर आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही ट्रेन ट्रेन किंवा रिक्षानं मार्केट लाईनीपर्यंत जाऊ शकता आणि तिथे एक दोन जवळ पॉईंट आहेत.
हां,
थोडा थोडा कंड असला तर थोडं चालू शकता तुम्ही, एवढं काय अडचण नाही. पण ती इको पॉईंट आणि कुठला सनसेट पॉईंट आणि लेक पॉईंट
काय नाही, फपलत जायचं आणि फपलत यायचं आहे.
चुकीचं आहे, दिलंय चुकीचं आहे. हां, फक्त धोक्याचा अनुभव घ्यायचा असेल ना तर तुम्ही येऊ शकता इथल्या मार्केट लाईनीपर्यंत, काय अडचण नाही.
आणि कसं आहे, आम्ही बघा इथं गाडी पार्किंग मध्ये लावली होती.
पण तिथनं पुढं पॉईंट
फक्त यायचं म्हणल्यावर तुम्हाला घोडे सवारीची तयारी, नाहीतर मग चालायची तयारी, ह्यापैकी कुठलं तरी ठरवावं लागते.
हां
रिक्षानं काय फक्त तिथवर सोडते ती. होय, फिरायला तुमच्या तुमच्याच पायानं चालावं लागते.
हां
त्यामुळे तुम्ही बघा घोडं जर घेतलं तर तुम्हाला आहे पूर्ण फिरायला. त्या त्या घोड्यात आपण आस्वाद घेतला ना घोड्याचा, पण ती घोड्यावर पण खुटुडुक खुटुडुक करत लागत बसल्यावर.
हां
घोड्यावर किती माणसं बसते ती?
एक एका घोड्यावर एकच जण आम्ही.
आणि आणि हे तर आम्हाला आम्ही बसला बाजूला, आम्हाला कुठंच न्यायची, आम्हाला माहिती बी नाही काय इथलं.
हा, आणि घोड्या संग कोण नव्हतं पण आम्हाला सांगितलं होतं. परत दुसराच बाबा काय लय गोंधळ गडबड असं आम्हाला आमच्या गाडीपर्यंत पोचला सुखरूप मध्ये बाद झालं. होय, हा, आता इथनं ते घाट उतरून खाली उतरायचं.
भाजल लय भारी. पायाला किडा पडला त्यामुळे बुट घालतोय मी.
हाय बघायला, आपण फक्त चालायचं, लय मेहनत करावं लागते या.
हा, व्ह्यू आहे चांगला, म्हणजे धुकं ही पडल्यावर छान वाटतंय बघण्यासाठी.
हा हा
तिकडं पाण्याच्या पॉइंटलाही छान आहे, असं धरणावणे पाणी पडतंय खाली.
हा, ते कसलं पाणी, कसलं पाणी काय ते
लेक
लेक पाय
आता?
लेक आहे, लेक लेक म्हणते ते त्याला.
होय,
लेक बाप बाप लेक.
हा. <laughs> तर असं आम्हाला तर थोडं थोडं छान वाटलं, थोडं थोडं भारी वाटलं आणि थोडं थोडं दुखलं खुपलं. असं आम्ही चालत हिंडलो म्हणून आम्हाला दुखलं. तुम्ही घोड्यावर हिंडू शकता.
भारी थोडं वाटलं, दुखलं लय.
<laughs> लय डेंजर.
पाय दुखलं.
अजून त्यात लेकरं घ्या उतरा ठा चालूच होतं आमच्या मागं. परत आम्ही एक कुली घेतला, लयच वजं होतं परत बॅगीचं कसं कपडे वल्ली झाली म्हणून परत एक कुली पण घेतला, त्याला दोनशे रुपये.
दरी आलं.
फक्त पैसा बोलतोय होय, पैसा पैसे दिलं का सगळं सोपं आहे बघा, मग आनंदच आनंद आहे.
हा.
तर असं तुम्हाला यायचं असलं तर येऊ शकता माथेरानला, आमचं काय तसं म्हणणं नाही येऊच नका वगैरे. तर आम्हाला पण भारी वाटलं, तुम्ही पण भारी वाटून घ्या, आस्वाद घ्या. चला टाटा बाय बाय.